Shri Swami Samarth मित्रांनो, भगवान शिव यांचे शिव महापुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर असे सर्व समस्यावर उपयुक्त पडतील असे एकवीस तोडगे. एक, गुलाबी फूल. कधीही वाईट परिस्थितीमध्ये फसला असेल, खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे असं वाटत असेल किंवा मग तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार हे नक्की असं वाटतंय, त्यावेळी आक रुईचे गुलाबी फूल असते ते फूल घेऊन महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. कितीही वाईट परिस्थिती असली तरी त्यातून मार्ग हा निघतोच. दोन, ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेमध्ये मंगळ दोष असेल त्यांनी भौमप्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौमप्रदोष असे म्हणतात. तीन, महाशिवरात्रीच्या दिवशी कपडे दान केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. पाण्याचे दान. महाशिवरात्रीला महादेवाचे अपार आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी पाणी अर्पण करावे. महाशिवरात्रीला पाणी दान केल्याने तुम्हाला पुण्यप्राप्ती होते. शास्त्रामध्ये पाणी पिण्यास देणे आणि दान करणे याला अत्यंत शुभ मानले जाते. असे अजून आपण बरेच तोडगे पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, shri Swami Samarth अवश्य लिहा. चार, भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. पाच, भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भौतिक संपत्ती प्राप्त होते. सहा, एक बिल्वपत्राचे झाड लावले तर एक कोटी शिवशंकर मंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. सात, ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने पाच द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम हे अक्षर लिहावे. नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा अभिषेक करावा. जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशी दिवशी दुपारी बारा वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्यांनी हे तीर्थ ग्रहण करावे. असं केल्याने थायरॉइडमध्ये फरक येतो. आठ, जर तुम्हाला शत्रूने त्रास दिला असेल त्यावर मात करण्यासाठी तुम्ही शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तिथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असं म्हणतात की या उपायाने मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल.
नऊ. आनंद आणि समृद्धीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे? तर महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना करणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही शिवलिंगाची प्रतिष्ठापना करत असाल तर लक्षात ठेवा की शिवलिंगाचा आकार अंगठ्याच्या पहिल्या गाठीपेक्षा मोठा नसावा. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दर तासाला त्याची पूजा करावी. हा उपाय तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कल्याण वाढवेल. दहा. आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शिवशंकराला शमीचे पाने आणि रुद्राक्ष अर्पण करा. यानंतर तुमची आर्थिक समस्या दूर करण्यासाठी महादेवाकडे मनापासून प्रार्थना करा. महादेव आपली प्रार्थना पूर्ण करतात. अकरा. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर प्रदोष काळात केलेली पूजा म्हणजे संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा व किंवा मग तेलाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा असेल तर कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाचा दिवा असेल तर कापसाच्या लांब आणि आडव्या वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषला हा उपाय करावा. यामुळे घरामध्ये शांतता कायम राहते. ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय अवश्य करावा. यासाठी प्रदोषकाळी आठ दिवस संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुख खोबरं अर्पण करावं. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी. असे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. तेरा. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून शिवरात्रीला ते भगवान भोलेनाथाला अर्पण करावे. असं केल्याने घरातील संकटे तर संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांतता आणि प्रेम येते असं मानलं जातं. चौदा. नोकरी व्यवसायामध्ये प्रगतीचे मार्ग मिळवण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात अकरा दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. पंधरा. शिवरात्रीला जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्री जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्रनाम, शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करून भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद देतील. सोळा. जर तुम्ही प्रदोष पूजा करत असाल तर शिवलिंगाचं जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबाजी यांचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपले तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेनाथाला त्यांचा पंचाक्षरी मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्य किंवा महामृत्युंजय मंत्राला स्मरून आपली इच्छा सांगावी आणि भगवान भोलेनाथ आपली इच्छा लवकर पूर्ण करतात.
सतरा. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झाला असेल, त्याने शिवलिंगावर सात बोरं अर्पण करावेत. ते बोर आपल्यावरून उतरवून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग तीन महिन्यात समाप्त होईल. अठरा. शिवमहापुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असं केल्याने पैशाची समस्या दूर होते आणि कर्जाच्या समस्येपासून आराम मिळतो. एकोणीस. पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने पाप नष्ट होते, जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि यामुळे अशुभ ऊर्जा कमी होऊन आपल्याला सर्व प्रकारच्या सुखाची प्राप्ती होते. वीस. पाण्यामध्ये जवस मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास आपला आनंद वाढतो, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, तसेच वंश वाढतो, तसेच कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. लग्न करायचे असेल तर शिवमहापुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केली पाहिजे. त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. जुईच्या फुलांनी पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. बावीस. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळवायचे असेल तर शुभ्र वस्त्र आणि पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते व आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यश देखील मिळते, तसेच आपल्याला नवीन संधीही उपलब्ध होतात. तेवीस. कमरेच्या खाली फाटलेला कपडा चुकूनसुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दारिद्र्य केल्याशिवाय राहत नाही, सतत दुर्दैव पाठीशी लागते, प्रत्येक कामामध्ये अपयश यश राहते. माणसाचा आत्मविश्वास सदैव कमी राहतो आणि यामुळे प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण होत राहतात. म्हणून फाटलेले कपडे कधीही घालू नयेत. जर कपडे फाटले असतील तर ते शिवून घालावेत, मात्र तशीच फाटलेल्या अवस्थेत घालू नयेत. चोवीस. शिवमहापुराणानुसार शिवाचा महामृत्युंजय मंत्र म्हणत शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आर्थिक दुर्बलता कमी होते. याशिवाय गरजूंना भोजन दिल्यास रुग्णही बरे होतात. तसेच अकरा रोहितचे फूल अर्पण केल्यास मोक्षाची प्राप्ती होते. पंचवीस. शिवमहापुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. यामुळे सर्व समस्या लवकरच नष्ट होतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.